निवडणुकीच्या अगोदर कदाचित कार्यक्रमाची रूपरेषा वेगळी असावी, म्हणजे काय होईल काहीच सांगता येत नव्हतं. झाल्याच असतील ना अशा चर्चा, काय उदय पाटील? कारण महाराष्ट्रामध्ये आता अलीकडे ज्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकांमध्ये आता जे निकाल आपल्या पुढे आलेले आहेत, म्हणजे महायुतीनं एवढी बुकिंग जोरात केली की महाविकास आघाडीला एकही फ्लॅट मिळू नये अशी, म्हणजे 288 फ्लॅटची स्कीम आता सगळ्याला बरोबर घेऊन जायची अशी आपण नेहमीच कल्पना मांडली. 288 फ्लॅटची स्कीम आणि तिथं जवळपास 240 तुम्हीच घेतले. तुमच्या आशिर्वादाने कसा बसा मी तिथं आपलं बुकिंग पर्यंत पोचलो, पावती फाडली आणि महाराष्ट्र विधिमंडळामध्ये प्रवेश मिळाला. त्यामुळं क्रेडाय यांनी जी काही कार्यक्रमाची रूपरेषा निवडणुकीच्या अगोदर ठरवली त्याच्यामध्ये खूप बदल तुम्हाला निवडणुकीच्या निकालानंतर हे करावे लागले की वर्षभर तुम्ही आपल्या कामामध्ये असता आणि कामामध्ये असताना आमदाराची नगरसेवकाची भेट झाली नाही तेच बरं असतं, कारण तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला जे काम करायचं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जे स्वातंत्र्य हवं आहे. आणि मला खात्री आहे की असंच कधीतरी अचानकपणे समजा आमचा फोन यांना गेला तुमच्यापैकी कोणालाही, तुम्हाला तर धडकीच बसेल.
की यांचा कसा काय फोन आला. त्यामुळे आम्ही एक सूत्र पाळलंय संभाजीराव, की इथं आमचे जे सगळे लातूरचे व्यावसायिक आहेत त्यांना आम्ही काही कधी फोन करत नाही. त्यांना मात्र आम्ही हे सांगितलं की तुम्हाला कधी काही अडचण आली तर अर्ध्या रात्री तत्परतेनं तुमची अडचण दूर करण्यासाठी आम्ही सदैव उपलब्ध आहोत, ही खात्री आम्ही मात्र त्यांना दिलेली आहे. आणि ही जी काही संस्कृती आहे हीच लातूरची संस्कृती आहे. तुम्ही म्हणालात की लातूरचं आपल्याला बीड करायचं नाही आहे, पण मी हे म्हणेन की बीडला आपल्याला लातूर करायचं आहे. बीड आपल्या शेजारचा जिल्हा आहे. मसाजोगला मी काल परवा होतो. मसाजोग या गावाचे म्हणजे केज तालुक्यातल्या मसाजोग या गावातले 10 कुटुंब हे लातूरचे रहिवासी आहेत आणि केज तालुक्यातले 3-4 हजार कुटुंब यांचा रहिवास हा लातूरला आहे. मी आज कुठलीही राजकीय टीका टिप्पणी या ठिकाणी करणार नाही, कारण काल परवाच निवडणुका झाल्यात, त्यामुळं आता आम्ही सगळे थंड झालेले आहोत, <clears throat> नाही का? मी विरोधी पक्षात आहे म्हणून तर थंड झालोयच, पण तुम्ही सत्ता पक्षात असून देखील थंड झालेले आहात. त्यामुळं थंडा थंडा कूल कूल आणि त्याच्यामुळं अलीकडं आमचं अधिक जमायला लागलेलं आहे. दीपक, दोन्ही जे दीपक आहेत त्यांना देखील मी हे इथं सांगू इच्छितो की आता ही सुरुवात आहे आणि आमचं जमण्याचं आता सुरू झालंय. त्यामुळं आता आम्ही हे किती जमवणार आहोत देखते रह जाओगे तुम. आणि आम्ही मागे असं म्हणायचो की लातूरला विमान सेवा सुरू झाली पाहिजे, तेव्हा संभाजी पाटील असं म्हणायचे, कशाचं काय, ह्यांना बसून जायचं विमानात, अशी टीका करायची.
आहे का नाही शैलेश? म्हणजे लातूरला विमान सेवा सुरू झाली पाहिजे असं मी भाषण केलं, तुमच्यासाठी नाही हो, ह्यांना बसून जायचंय, आहे की नाही? आम्हाला अनेक पत्रकार खाजगीत सांगा, तुम्ही काहीच नाही हो. अनेक जण आम्हाला सांगतात, उगाच तुमची चर्चा होत राहते, तुम्ही काहीच नाही. संजय बनसोडेला बघा किती मताने निवडून आले, 95,000. 95,000चं मताधिक्य. संभाजीराव, आपण एकमेकाकडेच लक्ष देण्यात बेजार होतो. बघा ना, आहे की नाही? आणि बाजी कुणी मारली? संजय बनसोडे. बरं ते कसं आहे, 95,000 त्यांनी सांगितलं कार्यकर्त्यांना, लाखाच्या पुढे जायचं नाही, कारण अजित दादा लाखानं निवडून येतात. अजित दादाच्या मताधिक्याच्या पुढं खबरदार तुम्ही गेलात तर.